नमस्कार मित्रांनो, मी atul dahale आपल्या सर्वांचं माझ्या Incredible Chess Marathi चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. मी तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो की बरेच दिवस झाले मी व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन नाही आलो, कारण मी युरोपमध्ये टुर्नामेंट्स खेळत होतो, बाकीच्या गोष्टींमध्ये बिझी होतो. पण मी तुम्हाला प्रॉमिस करतो की आता मी कंटिन्युअस व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर आपल्याला कोणाला शिकायचं असेल, मराठीमध्ये बघायचं असेल तर म्हणजे व्हिडिओज बघायचे असतील तर नक्कीच आपल्या ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओलासुद्धा, कारण तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच पोहोचेल. आणि एक गोष्ट मी तुम्हाला सगळ्यांचे thank you पण म्हणेल की बऱ्याच जणांनी मला व्हिडिओजवरती कमेंट्स करून पण सांगितलं की त्यांना खूप आवडतात, शिकायला पण मिळतं. तर चला मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आज आपण चेस क्लासिक्समध्ये काय बघणार आहोत. तर Paul Morphy जे होते ते अनक्राउंड वर्ल्ड चेस चॅम्पियन म्हणता येईल असं त्यांना म्हणलं जातं की जगामध्ये सगळ्यात पहिले जर कोणी खूप भारी प्लेअर होता तर त्याचं नाव होतं की Paul Morphy. तर हा त्यांचा एक कॅज्युअल गेम त्यांनी त्यांच्या काकांसोबतच खेळला होता, एर्नेस्ट मॉर्फीसोबत. तर हा गेम जो आहे तो न्यू ऑर्लिन्स अठराशे पन्नासमध्ये खेळला गेला होता. त्यांनी व्हाईट साईडनी या गेममध्ये इव्हान्स गॅम्बिट नावाची जी ओपनिंग आहे ती खूपच अटॅकिंग ओपनिंग आहे, त्या ओपनिंगनी सुरुवात केली. पण गेममध्ये नंतर कसं कसं त्यांनी डावपेच रचले, अपोनंटच्या किंगवरती कसा अटॅक केला, पीसेससोबत कसं खेळायचं, अशा बऱ्याच काही गोष्टींबद्दल तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तर आशा करतो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच समजेलसुद्धा आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला बऱ्याच गोष्टी समजतील आणि एन्जॉय पण करता येईल. तर गेमची सुरुवात जी आहे ती ई फोरने झाली. Paul Morphy जे आहे ते व्हाईट साईडने खेळत आहेत, त्यांचे अपोनंट जे आहेत एर्नेस्ट मॉर्फी ब्लॅक साईडने खेळतात. त्यांनी ई फोरला ई फाय खेळलं. आता ई फोर ई फाय नंतर त्यांनी knight एफ थ्री खेळलं, knight सी सिक्स, आणि या पोझिशनमध्ये त्यांनी उंट जो आहे तो डेव्हलप केला, bishop C four, bishop C five. आता तुम्ही ओपनिंग जर कधी बघितलं असेल तर कुठल्याही चांगला प्लेअरचा असेल तो ओपनिंगमध्ये तीन प्रिन्सिपल्स असतात, ते नेहमी फॉलो करतात. त्या ते कुठले प्रिन्सिपल असतात की सेंटर कंट्रोल करायला पाहिजे, आपले जे पीसेस आहेत त्यांना लवकरात लवकर तुम्ही डेव्हलप करायला पाहिजे, म्हणजे knight आणि घोडा म्हणजे उंट जो आहे bishop, त्याला bishop म्हणतात, तर लवकरात लवकर डेव्हलप करायचं. आणि तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे की तुमचा king जो आहे, तुमचा राजा जो आहे त्याला तुम्ही सेफ ठेवलं पाहिजे. आता मी बोलताना तुम्हाला बरेच स्क्वेअर्सचे नावं, पीसेसचे नावं याबद्दल बोलणार आहे. तर थोडक्यात सांगायचं झालं तर ह्याला वजिराला queen म्हणतात, मग bishop म्हणजे उंट, knight म्हणजे घोडा आणि हत्तीला rook म्हणतात आणि किंगला रा राजाला king म्हणतात. आणि बाकीचे कोऑर्डिनेट्स वगैरे यांच्यावरती मी व्हिडिओ ऑलरेडी बनवला आहे. मला वाटतं तुम्हाला सगळ्या गोष्टींबद्दल माहिती पण असेल, पण बघितला नसेल तर माझा जो पहिला व्हिडिओ आहे buddhibal शिकामध्ये, त्यामध्ये मी प्रत्येक गोष्टीबद्दल सविस्तर माहिती दिली आहे, तो नक्कीच बघा. म्हणजे तुम्हाला बोर्डवरचे कोऑर्डिनेट्स पण नक्कीच समजतील आणि बोर्डवरती कोऑर्डिनेट्स तुम्हाला समजल्यानंतर गेम व्यवस्थित फॉलो करता येईल, त्यामधने बऱ्याच गोष्टी तुम्हाला शिकायला पण मिळतील. ठीक आहे, तर या पोझिशनमध्ये नॉर्मली बरेच मूव्ज आहेत. इथे कॅसलिंग पण एक चांगली मूव आहे, सी थ्री पण खेळतात आणि सॉरी सी थ्री पण खेळतात आणि डी थ्री पण खेळतात. पण Paul Morphy जे होते ते खूप अटॅकिंग प्लेअर होते आणि त्यांना सॅक्रिफाईस देऊन गेममध्ये पटकन काहीतरी पीस ॲक्टिव्हिटी मिळाली पाहिजे यावरती नेहमी त्यांचं फोकस असायचं. तर त्यांनी काय केलं, या पोझिशनमध्ये बी फोर मूव खेळली. आता बी फोरमुळे काय होतंय की तुम्हाला वाटेल अरे काय ही तर pawn फ्रीमध्ये मरते, का बरं दिली असेल. तर बघा bishop इंटू बी फोर तुम्ही pawn फ्रीमध्ये मारली तर काय होतंय, तर व्हाईटला सी थ्री खेळता येतो. आता सी थ्री नंतर bishop वरती अटॅक आहे. bishop ला इथे तीन जागा आहेत, तर bishop सी फाय खेळू शकतो, bishop ए फाय खेळू शकतो किंवा bishop ई सेवन पण वापस जाऊ शकतो. तर त्यांनी bishop ए फाय खेळलं, जी की चांगली मूव आहे. आता bishop ए फाय नंतर तुम्हाला वाटेल की अरे आता काय करणार, कॅसलिंग करणार, काय करणार. तर Paul Morphyने या पोझिशनला ठरवून ठेवलं होतं की डी फोर खेळणार. आता डी फोर नंतर तुम्हाला वाटेल अरे ई डी फोर मारल्यानंतर तर pawn नी पण मारता येत नाही, मग का बरं खेळ असेल, knight नी मारावं लागेल आणि तुम्ही जर knight नं जर मारलात तर मग या पोझिशनमध्ये ह्या पॉन्स ज्या आहेत त्या तुटलेल्या आहेत सगळ्या, आयसोलेटेड पॉन्स म्हणता येईल. पण Paul Morphyची गेममध्ये काहीतरी वेगळीच आयडिया होती. त्यांना काय करायचं होतं, pawn सॅक्रिफाईस देऊन आपले पीसेस जे आहेत लवकरात लवकर डेव्हलप करायचे होते. आणि चेसमध्ये एक कन्सेप्ट असतो, त्याला म्हणतात developing with a tempo. Tempo म्हणजे काय, टाईम. तर तुम्ही अपोनंटला कुठलं तरी एक pawn देतात आणि ती pawn मारण्यामध्ये अपोनंटचा वेळ जातो आणि अपोनंटचा जेव्हा वेळ जातो ना त्यावेळी आपण एकानंतर एक पीस डेव्हलप करत राहिले तर आपल्याला टाईम मिळतो. चेसमध्ये एक जरी मूव जास्त मिळाली तर टाईम जास्त मिळाल्यासारखं असतं. जसं आपल्या ह्याच्यामध्ये म्हणतात की टाईम is मनी, तर तसंच चेसमध्ये एक एक मूव फार महत्त्वाची असते. तुमच्या जर जास्त मूव जर मिळत आहेत ओपनिंगच्या डेव्हलपमेंटमध्ये तर तुम्ही ओपनिंगमध्ये जास्त डेव्हलप असाल तर ओपनिंगमध्ये तुमचे पीसेस जास्त डेव्हलप असतील तर तुम्हाला त्याचा नक्कीच मिडल गेममध्ये फायदा होणार आहे. ठीक आहे, तर इथे Paul Morphyनी कॅसल केली, king नेहमी सेफ ठेवला पाहिजे. ठीक आहे, तर अपोनंटला काय वाटलं, अरे आपल्याला दोन तर pawn मिळाल्यात, आपण तिसरी pawn का नाही मारायची. तर त्यांनी लालचमध्ये येऊन या पोझिशनला bishop capture C three third pawn मारली. आता तिसरी pawn मारल्यानंतर आता बरं गोंधळ होणार आहे. का बरं का बघा, या पोझिशनमध्ये त्यांनी knight जी सेवन खेळायला पाहिजे होतं, जेणेकरून काय होणार आहे, डी फाय खेळण्यासाठी कधीतरी त्यांना चान्स मिळणार आहे. आता समजा Paul Morphyने या पोझिशनला सी डी फोर मारलं तर आता डी फाय खेळायचं का, सेंटर कंट्रोल तुमच्याजवळ असला पाहिजे. आणि ई डी फाय मारल्यानंतर knight कॅप्चर्स डी फाईव्ह आणि तुम्हाला वाटेल अरे इथे चेक येऊ शकतो, चेक इथे येणार नाही, कारण काय, हा उंट जो आहे तो इथे अटॅक करतोय. बरं तुम्हाला वाटेल चला ठीक आहे काय हरकत नाही, आपण queen नी चेक देऊ. पण queen नी जर तुम्ही चेक द्यायला गेलात तर इथे प्रॉब्लेम काय होणार आहे, bishop ई सिक्स खेळणार. आता तुम्ही भले इथे अटॅक करा की काही करा, काय हरकत नाही. इथे ब्लॅक queen डी सेवन करून याला सपोर्ट पण करू शकतो आणि नेक्स्ट मूवला लॉंग कॅसल करता येईल किंवा कॅ शॉर्ट कॅसल पण करता येईल. ठीक आहे, मला माझ्या दृष्टिकोनाने लॉंग कॅसल केलं जास्त चांगलं, कारण king जास्त सेफ राहील सी एटवरती. ठीक आहे, तर काही प्रॉब्लेम नाही. तर सेंटर कंट्रोल करायला पाहिजे होतं, सेंटरमध्ये ब्रेक थ्रू घ्यायला पाहिजे होता. तर हे न करता ब्लॅकनी काय केलं, लालचपणा दाखवला आणि त्यांनी थर्ड pawn मारण्यासाठी bishop कॅप्चर सी थ्री मारलं. आता bishop कॅप्चर सी थ्री नंतर त्यांनी knight कॅप्चर सी थ्री मारलं, डी कॅप्चर सी थ्री नंतर आता या पोझिशनला बघा, आता व्हाईटचे तीन pawn डाऊन आहे बरं का.
तुम्ही मोजले जर pawn तर एक दोन तीन आणि चार पाच pawn आहेत व्हाईटजवळ आणि ब्लॅकजवळ वन टू थ्री फाईव्ह म्हणजे चार पाच सहा सात आणि आठ pawn आहे, आठ चार pawn आहेत. तर पाच आणि आठ तीन तीन पॉनचा फरक आहे. पण आता काय होणार आहे, ब्लॅकचा जो king आहे, राजा जो आहे तो सेंटरमध्ये आहे आणि व्हाईटचा राजा जो आहे तो इकडे कॉर्नरला बसला आहे, चांगला सेफ आहे आणि व्हाईटचे पीसेस पण डेव्हलप्ड आहेत बघा इथे. तर आता व्हाईट फायदा कसा घेणार की त्याच्या डेव्हलपमेंटचा फायदा घेणार. त्याचा जो जास्त जर डेव्हलपमेंट असेल म्हणजे तुमचं जर समजा युद्ध चालू असेल आणि युद्धामध्ये तुमचे पहिलेच जर सैन्य शत्रूच्या एरियामध्ये ऑलरेडी जात असतील, तिकडे जात असतील तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे, बरोबर आहे, ॲडव्हान्टेज म्हणता येईल त्याला. तर त्यांनी काय केलं, bishop ए थ्री खेळलं. bishop ए थ्री खेळण्याची सिम्पल आयडिया आहे. त्यांना काय करायचं, राजाला जो आहे अपोनंटच्या त्याला कॅसल करू द्यायची नाही आहे, तर त्यांनी bishop ए थ्री खेळलं. अपोनंटने ते समजलं त्याला, त्यांनी डी सिक्स खेळलं, bishop ला ब्लॉक केलं, तर त्यांनी लगेच queen ला घेऊन आले. आता queen इकडे एफ सेवनवरती अटॅक करतोय. आता एफ सेवनला पण वाचवणं इम्पॉर्टंट आहे, तर एफ सेवनला वाचवण्यासाठी त्यांनी खेळलं knight एच सिक्स. आता knight एच सिक्समुळे काय झालं, एफ सेवनला सपोर्ट मिळाला आहे. तर आता Paul Morphy म्हणे काय हरकत नाही बा, चला आपण queen इंटू सी थ्री मारू. त्यांना pawn मारण्यामध्ये इंटरेस्ट नव्हता, त्यांना काय करायचं होतं, अटॅक करायचा होता. तुम्ही बघू शकता तिकडे की व्हाईटचे जे पीसेस आहेत ते ब्लॅकवरती अटॅक करतायत. पोझिशन ओपन आहे, तर ओपन पोझिशनमध्ये तुमचे जर बिशप्स जे असतील त्यांना ओपन डायगोनल्स मिळाले तर अजून जास्त फायदा होतो. ठीक आहे, तर ब्लॅकला वाटलं चला queen एक्सचेंज करण्यासाठी एफ सिक्सवरती queen आणावा, पण आता queen एफ सिक्स आणल्यानंतर पॉल मॉर्फीने या पोझिशनमध्ये लगेच काही queen एक्सचेंज केली नाही. बघा तुम्हाला एक सांगतो, तुम्ही जेव्हा मटेरियल डाऊन असतात तेव्हा तुम्ही बोर्डवरती एक्सचेंजेस जास्तीत जास्त करायला नादी लागायचं नाही. बोर्डवरती तुमचे पीसेस जास्त असले पाहिजे. तुमच्याजवळ कमी मटेरियल असेल, कमी पीसेस असतील, कमी पॉन्स असतील तर एक्सचेंज नका करू. जर जास्त मटेरियल असेल म्हणजे कुठली pawn जास्त आहे, कुठे पीस जास्त आहे तर बिंदास एक्सचेंज करा, काय हरकत नाही. आणि एक गोष्ट आहे, तुम्हाला जर अटॅक करायचा असेल तर तुमच्या बोर्डवरती तुमचे पॉवर पीस पॉवरफुल पीसेस जे आहेत ते तुमच्या नेहमी सोबत असले पाहिजे. जर पॉवरफुल पीसेस जर तुमच्यासोबत नसतील तर तुम्हाला अटॅक चांगल्या प्रकारे करता येणार नाही. तर आपल्या बोर्डवरती पॉवरफुल पीस कुठला असतो, आपला queen म्हणजे वजीर. तर queen ला एक्सचेंज करायचं नाही लवकर. ठीक आहे, तर मॉर्फीने काय केलं या पोझिशनला ई फाय खेळलं, queen वरती अटॅक केला इकडे. आता अटॅक केल्यानंतर ब्लॅकला तर मारणं कंपल्सरी झालं, पण मारल्यानंतर काय झालं, आता हा bishop जो आहे तो ॲक्टिव्ह झाला आहे. आता कॅसलिंग करायचं त्यांचं जे स्वप्न होतं ते काय लवकर पूर्ण होणार नाही आहे. तर इथे त्यांनी simple rook F E one खेळलं. ई फायवरती आता एक दोन आणि तीन पीसेसचा अटॅक आहे. ठीक आहे, ब्लॅकच्या इकडे दोनच डिफेंडर्स आहेत. तर त्यांनी काय केलं, bishop डी सेवन खेळलं. त्यांनी म्हणे चला तुम्हाला ई फाय मारायचा तर मारा, तुम्ही जर ई फाय मारा तरी मी इकडे लॉंग कॅसल करून घेईल, माझा king सेफ होईल. तर पॉल मॉर्फीला दिसलं की अरे ई फाय जर मारले तर पीसेस एक्सचेंज होणार आहेत लगेच, पीसेस एक्सचेंज करून तर काही फायदा नाही आहे. मला काय करायचं आहे, आपणाला ज्या साईडला कॅसल करायची त्या साईडला आपली तयारी ठेवायची आहे. तर त्यांनी काय केलं आहे, हे जे bishop आहेत ना, bishop ची एक खूप खासियत बरं का चांगली आहे की bishop bishop जे आहे ते दोन्ही साईडला अटॅक करू शकतात. तर बघा हा bishop जो आहे तो इकडे ए सिक्सला पण जाऊ शकतो, एफ सेवनवरती पण अटॅक करू शकतो. bishop ए थ्री आहे, आता त्याला तुम्ही सेंटरला ठेवलं सी फायला तर इकडे पण अटॅक करणार, इकडे पण अटॅक करणार. तर bishop जे आहे ते लॉंग रेंज पीसेस असतात. ठीक आहे, तर तसेच rook पण रॉंग लॉंग रेंज पीसेस असतात. हा जो rook आहे इथपर्यंत इनडायरेक्ट अटॅक करतोय. तर त्यांनी काय केलं, आपल्या बोर्डवरती कुठला पीस नाही आहे जो आतापर्यंत डेव्हलप झाला नाही असा पीस त्यांनी शोधून काढला. तो पीस आहे ए वनवरचा rook. तर ए वनवरच्या रूकला त्यांनी गेममध्ये आणलं, rook ए बी वन खेळलं, बी सेवनवरती अटॅक केला. आता आपणला या पोझिशनला कळायला पाहिजे की अरे आपल्या king साईडला खूप म्हणजे queen साईडला खूप अटॅक होत आहे, तर तिकडे आपला king घेऊन जाणं थोडं रिस्की राहील. तरीसुद्धा त्यांनी इथं लॉंग कॅसल केली. आता त्यांना काय वाटलं, अरे बी सेवनवरती तर सध्या किंगचा सपोर्ट आहे, काय हरकत नाही. पण मॉर्फीनी या पोझिशनला खूपच भारी मूव खेळली. आता तुम्ही व्हिडिओला पॉज करू शकता, विचार करू शकता की मॉर्फीनी काय खेळलं असेल बरे या पोझिशनमध्ये. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो की त्यांनी या पोझिशनला king साईडवरती खूप छान अटॅक केला. आता king साईडवरती अटॅक करला म्हणजे काय केलं, king साईडवरती अटॅक करण्यासाठी म्हणजे king किंगच्या साईडवरती, म्हणजे king आता इकडे झाला आहे तर किंगवरती अटॅक करण्यासाठी त्यांनी मूव खेळली bishop ए सिक्स. खूप भारी मूव आहे. का बरं, तर आता तुम्ही बी इंटू ए सिक्स जर मारले या पोझिशनमध्ये तर queen बी थ्री खेळता येईल. आता queen बी थ्रीमुळे काय होतं, इकडे checkmate ची थ्रेट लागली आहे, तर ब्लॅकला वाचवण्यासाठी bishop ला इकडून हल्ला लागेल. bishop मे बी समजा bishop जी फोर आला तर इकडे तुम्हाला चेक देता येईल. king इकडे आला तर अजून एक चेक देता येईल तुला. मग king जर ई एटवरती गेला तर मग तुम्हाला rook इंटू डी एट मारता येईल. rook डी एट नंतर तुम्ही knight डी एट जर मारला तर queen इंटू सी सेवन, इकडे पण अटॅक होतोय, plus rook into E फायवरती पण अटॅक आहे, म्हणजे ई फायची pawn पण मरणार आहे. ब्लॅकला या पोझिशनमध्ये वाचवणं शक्य नाही होणार आहे. म्हणजे त्यांनी भले bishop इंटू एफ थ्री जरी मारला तर rook into E five check, knight E six आला तर queen C eight check, queen D eight आला तर rook इंटू ई सिक्स. का बरं, तर एफ इंटू ई सिक्स नंतर queen कॅप्चर सी सिक्स, मग आता राजाला जागाच नाही आहे कुठेच. queen ई सेवन खेळला तर queen into E seven checkmate होणार आहे. तर एक मी तुम्हाला एक सॅम्पल व्हेरिएशन दाखवली, असं सगळंच होईल. आता king डी एट या पोझिशनमध्ये सगळ्यात चांगली मूव आहे. तर त्यानंतर तुम्हाला जर पाहिजे तर इथं ड्रॉ पण करता येईल, नाहीतर पोझिशनमध्ये कंटिन्यू खेळता पण येईल. ठीक आहे, तर यानंतर त्यांनी bishop ला मारलं नाही, तर bishop ला न मारता त्यांनी या पोझिशनला knight ए फाय खेळलं. आयडिया काय त्यांची की queen नी त्यांना bishop ला मारायचं आहे. ठीक आहे, तर पॉल मॉर्फीने ऑफकोर्स ही गोष्ट बघितली की queen नी मारते बाबा, तर त्यांनी काय केली, काउंटर थ्रेट लावली. काउंटर थ्रेट म्हणजे काय की आपण काय थ्रेट करत असेल तर आपण त्याच्या अगेन्स्ट दुसरी काहीतरी थ्रेट लावायची. तर ती थ्रेट लावण्यासाठी त्यांनी rook ई सी वन खेळलं. आता rook ई सी वनची थ्रेट काय आहे, तुम्ही queen इंटू ए सिक्स जर मारला तर गुपचूप इथे <laughs> queen कॅप्चर सी सेवन येऊन checkmate होणार आहे, त्यांना ते खेळता येणार नाही. आता त्यांनी bishop सी सिक्स खेळून सी वरच्या जे pawn वरती होती त्यावरचा अटॅक त्यांनी बंद केला. तर त्यांनी या पोझिशनला simple queen into F five मारलं. आता पहिल्या पोझिशनला सुद्धा तुम्ही जर बघितलं तर queen इंटू एफ आय मारता येत होतं, पण queen इंटू एफ आय जर मारलं तर आता या पोझिशनला त्यांना queen इंटू ए सिक्स मारता येईल. आता सी सेवनवरती काय अटॅक नाही आहे आणि तुम्ही जर queen एक्सचेंज केली तर तुमचा अटॅक पण काय सक्सेसफुल होणार नाही आहे. तर त्यांनी या पोझिशनला पीसेस बोर्डवरती ठेवत एकानंतर एक पीसेस अपोनंटच्या राजावरती अटॅक करण्यासाठी आणले त्यांनी बघा.
एकदम छान अटॅक होतोय आता, सगळे पीसेस ॲक्टिवेट आहेत. तर त्यांनी इथे bishop सी सिक्स नंतर queen इंटू एफ I मारलं. आता बी कॅप्चर्स ए सिक्स त्यांनी मारलं, पण खूप उशीर झाला. का बरं? तर आता queen into A six check, राजाला इकडे कुठे जागा नाही आहे, king डी सेवन एकच जागा आहे. तर king डी सेवन नंतर आता तुम्हाला वाटेल की सी सिक्सच्या पीसला तर queen चा सपोर्ट आहे, मग काय करणार? पण त्यांनी इथे खूप छान मूव खेळली. त्यांनी काय केलं, rook इंटू सी सिक्स. त्यांना काहीच गडबड करायची गरज नाही, काही त्यांना भीतीची पण गरज नाही, कारण queen इंटू सी सिक्स काही चालत नाही आहे. का चालत नाही आहे? तर कारण knight into E five check येऊन इथे queen वरती पण अटॅक होतोय आणि तुम्हाला queen इथे नक्कीच शंभर टक्के फ्रीमध्ये मिळणार आहे. म्हणजे तुम्ही king एट झाला तर queen into D C six check आणि queen इंटू डी सेवन नंतर checkmate च होत आहे. ठीक आहे, तर तुम्हाला rook ला जो आहे सी सिक्सच्या rook ला काही मारता येत नाही. तर त्यांनी queen वरती अटॅक होता तर queen एफ फाय खेळलं. आता त्यांनी या पोझिशनमध्ये अजून एक भारी मूव खेळली. काय खेळली त्यांनी? rook, ते म्हणे की तुम्हाला rook माझा घेऊन टाक बाबा, मला काही rook बोर्डवरती पाहिजे पण नाही आहे. त्यांनी खेळलं rook into C seven check. एकानंतर एक rook सॅक्रिफाईस देत आहेत ते. king इंटू सी सेवन जर तुम्ही या पोझिशनला मारलं तर काय होत आहे, सिम्पल गोष्ट आहे बघा, rook B seven check, king C eight एकच जागा आहे आणि नंतर queen सी सिक्स नंतर चेक अँड मेट होणार आहे. तर तुम्हाला rook जो आहे सी सेवनवरचा त्याला मारता येत नाही. तर मारता येत नाही तर त्यांनी काय खेळलं, king E eight. King E eight नंतर त्यांनी खेळलं queen सी सिक्स चेक. आता हा bishop जो आहे ए थ्री, आपण स्टार्टिंगला जो खेळला होता तुम्हाला म्हणलं होतं हा bishop खूप चांगलं काम करणार आहे. तर हा bishop जो आहे king ला इकडे पळून जाऊ देत नाही आहे. त्यांनी इथे rook queen डी सेवन खेळलं. आता queen डी सेवन नंतर तुम्हाला वाटेल अरे काय हरकत नाही, आपल्याला तिथं queen मिळतोय मारून टाकावा. पण Paul Morphy जे होते ते खूपच भारी प्लेअर होते. <laughs> तर त्यांनी काय केलं, queen ला नाही मारलं, ते म्हणे मला तुमचा राजाच पाहिजे, मला queen नाही पाहिजे. त्यांनी मी ते भारी मूव खेळली rook टू बी एट. आता rook बी एट नंतर तुम्हाला वाटेल अरे queen इंटू queen येतोय काय टेन्शनच नाही, पण rook queen इंटू queen जर मारलं तर rook ई सेवन चेक. हा bishop कामाला येतोय बघा, king एफ एट एकच मूव आहे, त्याला rook into F eight check. आता queen ई एट एकच जागा आहे आणि आता मी तुम्ही कुठल्या पण रुकनी मारा, चेक अँड मेट होणारच आहे. तर अशा प्रकारे त्यांनी हा गेम खेळला, सगळ्या पीसेसला घेऊन खेळले आणि खूपच जबरदस्त सॅक्रिफायसेस पण या गेममध्ये दिले होते त्यांनी. मला वाटते तुम्हाला हा गेम आवडला असेल. व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला काय कळलं काय नाही कळलं, काही डाऊट्स असतील तर मला नक्कीच विचारा. आणि एक जाता जाता एक गोष्ट सांगतो की मला बरेच जण विचारतात की मी क्लासेस घेतो का, तर हो मी क्लासेस घेतो, ग्रुप क्लासेस आहेत, इंडिव्हिज्युअल क्लासेस पण आहेत. तुम्हाला जर काही इन्क्वायरी असेल तर incredible chess academy at the rate Gmail dot com या माझ्या ईमेलवरती तुम्ही ईमेल करा, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करेल. आणि ग्रुप बॅचेस पण आहेत, सगळ्या गोष्टींची तुम्हाला माहिती मी ईमेलबद्दल मध्ये नक्कीच सांगेल आणि एक व्हिडिओ पण बनवणार आहे त्यामध्ये पण सांगेल. तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.